नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV न्यूजमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
नाही झालं तर 20% शेतकरी असे की ते मोबाईलला घेऊन आपलं पीक पाणी पाठवतात.
केंद्रीय पथक दुष्काळी पाहणीसाठी मंठा तालुक्यात, शेतकऱ्याशी संवाद, जाणून घेतल्या समस्या.
आता ह्या लोकांना मोबाईलच नाही तर मोठाले त्याला 700-800 रुपयाचा मोबाईल असतो.
केंद्रीय आंतर मंत्रालयीन समिती पथक जिल्ह्यातील दुष्काळी स्थितीची पाहणी करण्यासाठी आले आहे.
आलो आलो गेलो हे काय माहिती
या पथकाने आज गुरुवार दिनांक 14 डिसेंबर रोजी मंठा तालुक्यातील जाटखेडा, वाढेगाव, मेसखेडा आदी भागात परिस्थितीची पाहणी करून शेतकऱ्याशी संवाद साधला व समस्या जाणून घेतल्या.
चुकीची काय आमच्या मनाने. 90% लोक असे परेशान जर त्यांच्याकडे बी मोठाले मोबाईल असेल तर शेतीच कशाला करते? तिकडे बसल्या बसल्या काही बी
काल बुधवार दिनांक 13 या पथकाने भोकरदन तालुक्यातील जुई धरण, पंढरपूरवाडी, हसनाबाद, पिंपरी आदी भागात पिकांची पाहणी केली होती. या पथकात केंद्रीय कापूस विकास अधिकारी डॉक्टर ए.
रुपये 14 रुपये किलो याचायला पाहिजे.
एल. वाघमारे व मूल्यमापन व संनियंत्रण अधिकारी हरीश हुंबर्जे यांचा समावेश होता.
14 रुपये किलो याचायला त्या बायाचं बी बरोबर आहे.
मंठा तालुक्यातील जाटखेडा, वाडेगाव, मेसखेडा या भागात आज या पथकाने कापूस, तूर या पिकांची पाहणी केली.
1 किलो 150 तुटून आली नाही म्हणायची नसली ते बाजूला टाईम झाला. बायाच्या पावसाच्या अगोदर 1.25 क्विंटल कापूस निघत 30 क्विंटल बी होईना.
यावेळी त्यांच्या समवेत अप्पर जिल्हाधिकारी रीता मेत्रेवार, एसडीएम गोरे, तहसीलदार रुपा चित्रक, मंडळाधिकारी गणेश कुलकर्णी, डी.बी.
त्याच्यानंतर भाव वाढला. पहिला 7 रुपये घेऊन आला, आता 7 14 केला.
बेले, मंगेश देशमुख, गादेवाड, तलाठी नरवटे, गाढवे, रेडी, परवरे, मेसखेडचे सरपंच प्रकाश काकडे व तालुका कृषी अधिकारी, बीडीओ, कृषी सहाय्यक व ग्रामसेवक हजर होते.
आणि
यावेळी शेतकऱ्यांनी उपस्थित अधिकाऱ्यासमोर आपल्या व्यथा मांडल्या व साहेब, शेती पूर्णपणे घाट्यात आहे, काय करावे समजेनासे झाले आहे. Bureau report, SEVA SANGRAM TV news, Mantha.